नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महिलांवरती होणारे अत्याचार अन्याय कधी थांबणार? महाराष्ट्रात दिवसेंदिवस गुंडगिरी वाढतच चालली आहे. कायद्याची भीतीच राहिली नाही असंच दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये काही शहरात नशेचा व्यापार वाढताना दिसतो, तर काही गावांमध्ये गाव गुंडांकडून नागरिकांना अमानवीय मारहाण केली जाते. यातच एक प्रश्न प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये उठत आहे की हे कायद्याचं राज्य आहे की दबंगगिरी करणाऱ्या गुंडांचं? कारण बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई तालुक्यामध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना समोर आलेली आहे. आंबेजोगाईचा सत्र न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या एका ॲडव्होकेट महिलेने स्पीकरचा आवाज कमी करावा, समोरील गिरण बंद करावी असे सांगितल्याने गावातील गुंड सरपंचाने आपल्या गुरग्यांना हाताशी घेऊन ॲडव्होकेट महिलेला शेतात नेऊन तिच्या अंगातले रक्त साकळेपर्यंत प्लास्टिकच्या पाईपने व काट्यांनी एक सरपंच व 10 गाव गुंडांकडून मारहाण केली आहे. कायद्याची बाजू कोर्टात मांडणाऱ्या एका वकिलावरती असा जीवघेणा हमला होऊ शकतो तर सर्वसाधारण नागरिकांचं काय, असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये उठत आहे. या घडलेल्या लाजिरवाण्या घटनेची दखल महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर तसेच वेळोवेळी दमदार भाषण ठोकणाऱ्या आमदार चित्राताई आणि स्थानिक नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याकडून या बीड जिल्ह्यात घडलेल्या लाजिरवाणी घटनेचे गांभीर्य ओळखून या अशा गावगुंडांना जे काय त्याला धाब्यावर बसवणाऱ्या गुरमीत व हम करे सो कायदा या अशी हुकुमशाहीला मोडीत काढणार का? बघा ॲडव्होकेट महिलेला किती मारहाण झालेली आहे. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.